सामाजिक न्याय विभाग, जिल्हा समाज कल्याण विभाग, पुणे व ज्ञानराज विद्या प्रतिष्ठानच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूरशास्त्री यांच्या जयंतीनिमित्ताने व्यसनमुक्ती प्रचार व प्रसार कार्यक्रम घेण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री भागवत गोल्डे व राजू बोधले यांनी व्यसनमुक्तीवर व्याख्यान करून जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी यांच्यासोबत रॅली काढून मुख्याध्यापक श्री संदीप काळे व राजकुमार बांगर, प्रकाश सोळंके, योगेश गोल्डे, तन्मय मचे, सुदर्शन सोळंके, अंकुश हाके, गणेश गाडे, चंद्रकांत सोलापुरे, प्रतीक्षा गोल्डे, सुवर्णा बांगर, सरस्वती सोलापुरे, प्रणिता शिंदे, चांदनी गाडे इत्यादी उपस्थित होते. सूत्रसंचालन कुंडलिक सातकर यांनी केले व मुलांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. LOKSHASAN NEWS.
जगामध्ये येतं तर त्या ज्ञानाची माहिती होण्यासाठी सुद्धा मोबाईल आवश्यक आहे. परंतु तुम्हाला माहित आहे ज्या त्याचा साईड इफेक्ट का होतो? विद्यार्थी मित्रांनो, मी खोटं नाही बोलत, माझ्या माता भगिनी आहेत. मोबाईलचा फार मोठा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो बालमित्रांनो. तुम्ही बघा, पूर्वी आम्हाला 40 वर्ष वय झाल्यानंतर 40 लागत होती, चष्मा लागत होता, पण दुर्दैवानं आज आमच्या 8-10 वर्षाच्या 5-6 वर्षाच्या मुलाचा चष्मा लागतो. कारण काय? टीव्ही सतत पाहण्यानं कोणतीही गोष्ट, व्यसन म्हणजे काय? कोणत्याही गोष्टीचा एक आता सतत पाहणं, एक कोणत्या एका गोष्टीच्या अधीन राहणं, अधीन होणं म्हणजे व्यसनाधीनता आहे. नुसतं दारू पिणं व्यसन नाही, नुसतं सिगरेट पिणं व्यसन नाही, परंतु अशा अशा प्रकारचे व्यसन की ज्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतो, ज्या गोष्टीच्या अतिरेकी वापरामुळे आपल्या शरीरावर परिणाम होतो, आपल्या जीवन पद्धतीवर परिणाम होतो, त्या त्या गोष्टीला, त्या घटनेला, त्या सवयीला आपण व्यसन म्हणतो. मी तुमचा फारसा विषय जात नाही, पुढचे विषय दारू हा गांजा हा जो विषय तुमचा संबंध, पण तुम्ही जे आता सध्या पाहता, मला सांगा, प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे का बाळांनो? कुणाच्या घरी मोबाईल नाही तर हात वर करा. मोबाईल आहे का घरी? वा. विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्ही पाहता, तुम्ही रस्त्यावर विजेची तार आहे पाहिलं की नाही बाळांनो? जर तारेला जर स्पर्श जर तुम्ही केला तर तुम्हाला विजेचा झटका बसतो, बसतो की नाही? परंतु त्या विजेच्या वापरानं आपण 50 हॉर्स पॉवरची मोटर चालवू शकतो. त्या विजेच्या वापरानं आपल्या घरामध्ये लाईट येते, त्या विजेच्या वापरानं आपण घरामध्ये आपलं टीव्ही पाहतो. कसं त्या पद्धतीनं जर तुम्ही मोबाईलचा चांगल्या पद्धतीने जर वापर केला तर तुम्हाला ते घातक ठरणार नाही, ते तुम्हाला ते चांगल्या पद्धतीचं ज्ञान देणारे एक साधन ठरणार आहे. कारण जगामध्ये आज आजचा दिवस, आजचं ज्ञान उद्या राहत नाही, उद्या बदलत आहे. त्या ज्ञानाचा ध्यास, ज्ञानाची माहिती तुम्हाला ह्या मोबाईलच्या द्वारे होते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही मोबाईलचा जास्त वापर केला तर निश्चितपणे तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम होतो.
आमच्या लातूरचे तात्याराव लहाने, पद्मश्री लहाने हे नेत्र क्षेत्रातले अत्यंत एक मोठा स्थान आहे सर. डोळ्याच्या क्षेत्रामध्ये, डोळ्याच्या आरोग्यामध्ये ते आशिया खंडातील चांगले तज्ज्ञ डॉक्टर आहेत.